नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा सगळा पसारा पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज काहीतरी स्प्रेयर पंप आणि नोझलबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही नक्की बरोबर आहात. प्रत्येक शेतकऱ्याकडे एक पंप असतोच आणि त्याच्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या पिकांच्या मागणीनुसार आपण नोझलचा वापर करत असतो. तर त्यापैकीच तुम्हाला काही रेग्युलर आणि काही नवीन नोझल्स याच्याबद्दल मला माहिती द्यायची आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्हाला सर्व नोझल्सबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं नक्कीच गरजेचं ठरणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याकडे पंप असतोच. काहींचा सिंगल मोटर असतो तर काहींचा डबल मोटर असतो, पण शक्यतो आता सगळेच डबल मोटर पंप वापरायला सुरुवात केली आहे. तर त्या दृष्टीनं मी तुम्हाला कोणकोणते नोझल्स आपण वापरू शकतो याच्याबद्दल माहिती देतोय. त्यापैकी शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण पंप घेतो तेव्हा हे ॲडजस्टेबल जे लान्सर आहे, म्हणजे आपण त्याला नळी म्हणूया, ही नळी ॲडजस्टेबल येते. इथून मागे ती मागे पुढेही होऊ शकते. हे अशा पद्धतीनं आपण कमी जास्त आणि जास्त क्षेत्र ॲक्वायर करण्यासाठी याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये अनेक प्रकारचे जे नोझल्स फुलं असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे मिळू शकतात. त्यापैकी 1 व्होल्ट पासून तर 8 व्होल्ट पर्यंत हे फुलं उपलब्ध असतात. याचा चांगला प्रकारे उपयोग होतो. जेव्हा आपलं कोणतंही पीक दाट परिस्थितीमध्ये आपण पेरलेलं असतं आणि त्याच्यावर फवारणी करण्याची वेळ येते, तर त्यावेळेस ही जी नळी आहे ती वापरण्याबरोबरच हे 8 व्होल्ट पर्यंत असलेलं जे फुल आहे ते आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर ह्याच पंप बरोबर हा गन येत असतो. हा एक गन जास्त मोठा फवारा आणि जास्त कव्हरेज मिळवण्यासाठी एकदम व्यवस्थित असतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा मार्केटमधून आपल्याला एक्सटर्नल म्हणजे वरून विकत घ्यावा लागतो. याची किंमत साधारणपणे 150 ते 160 रुपये आहे आणि हा ॲडजस्टेबल आहे. इथून आपण आपला स्प्रे जो आहे तो ॲडजस्ट पण करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा 350 पर्यंतचा एक गन आहे. हा 2 in 1 gun आहे, म्हणजे हा डबल मोटर बॅटरी पंपला पण चालू शकतो किंवा आपल्याकडे पेट्रोल पंप असेल, HTP machine असेल तर त्याला देखील या गनचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि फायदेशीर असलेलं ॲडजस्टेबल आणि मुव्हेबल. मुव्हेबल म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण हे या पद्धतीनं वापर करू शकतो आणि येथून आपण पाहिजे तसा स्प्रे ॲडजस्टमेंट करू शकतो. म्हणजे हा मुव्हेबल आणि ॲडजस्टेबल असा हा नोझल आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नोझलमध्ये ब्रँड असणारी जी PMT company आहे त्या PMTचा हा फुल मधला नोझल येतो आणि याच्यावर तुम्हाला अगदी काही चकत्या पण येतात. या 3 पासून ते 6 पर्यंत म्हणजे 3, 4, 5, 6 अशा प्रकारच्या चकत्या याच्यावर येतात, याचाही वापर आपण करू शकतो. त्यानंतर लोकल ब्रँडमध्ये हे एक 40 रुपयाचं नोझल येतो. याच्यात देखील याच पद्धतीनं 2 पासून ते अगदी 8 पर्यंत याच्यावर चकत्या येतात, याचाही वापर आपण अशा पद्धतीनं करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, स्पेशल तणनाशक फवारणीसाठी आपल्याला हा गन आपण वापरू शकतो. याची किंमत मार्केटमध्ये 30 रुपये आहे आणि त्याच्याबरोबर एक होल असलेली चकती देखील येते, तर हे देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आपले वेलवर्गीय जे पिकं असतात ज्याला कव्हरेज जास्त मिळवणं गरजेचं असतं आणि थोड्या जागेत मिळवायचं असतं, तर त्यावेळेस हे 2 वे नोझल आपल्याला वापरणं गरजेचं आहे. कमी वेळामध्ये पंप आपला संपला जातो याच्यामध्ये आणि जास्त क्षेत्र देखील याच्यामधून कव्हर होतं. त्यानंतर लोकल ब्रँडमध्ये हा सिंगल होल असलेला आणि जास्त स्प्रेचा पसारा देणारा असा हा एक नोझल आहे, याचाही वापर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हे सगळे नोझल, हे 2 नोझल सोडून हे पंपाबरोबर येतात, 1 2 3 4 5 6 7 8, हे जर 8 नोझल पाहिजे असल्यास, त्याचबरोबर हे जे 2 गन आहेत तेही पाहिजे असल्यास एकूण तुम्हाला 800 ते 900 रुपये खर्च येईल. आणि तुम्ही वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पिकांसाठी तुम्हाला जे कव्हरेज पाहिजे असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही याची खरेदी करू शकतात. जर तुम्ही येवला मार्केटमध्ये येत असाल तर राही ॲग्रो हॉटेल सहारा समोर तुम्ही नक्की भेट द्यायची आहे आणि याच्यापैकी कुठलाही किंवा सगळे गन तुम्हाला तेथे उपलब्ध होतील. जे समजा बाहेरचे शेतकरी आहेत त्यांनी आपापल्या मार्केटला या सगळ्या नोझलची आणि या गनची चौकशी करायची आहे आणि त्या पद्धतीनं खरेदी करून आपल्या वेगवेगळ्या पिकात वेगवेगळ्या कारणांसाठी हे वेगवेगळे नोझल्स आणि गन वापर करायचा आहे. हे सगळे जे नोझल्स आहेत याला सिंगल मोटरचाही पंप चालू शकतो, पण हे जे गन देण्यात आलेले आहे याला डबल मोटर, पेट्रोल पंप किंवा HTP हेच फवारणीचे यंत्र लागतील. हे सिंगल मोटरला चालणार नाही किंवा कमी स्प्रे त्याच्यामधून मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही.